गुजरातमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे अनेकांना धक्का बसलाय. आई आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेनं लोक संताप देखील व्यक्त करत आहेत. गुरुवारी राजकोटमध्ये आणखी एका खुनाची घटना समोर आली. ही सामान्य हत्या नव्हती. या खुनात नातेसंबंधांचीही हत्या झाली आहे. जगातील सर्वात अतूट नात्याचा खून करण्यात आला. आई मुलाच्या नात्याचा खून. मुलाने आपल्याच आईचा जीव घेतला आहे. मुलाने आपल्या आईचा गळा दाबून खून केला आणि यानंतर मुलाने त्याच्या इंस्टाग्रामवर आईसोबतचा एक फोटो पोस्ट केला आणि त्याच्या स्टेटसमध्ये लिहिलं की सॉरी आई, मी तुला मारलं, मला तुझी आठवण येते, ओम शांती. आरोपी मुलगा आता राजकोट पोलिसांच्या ताब्यात आहे. पण या मुलाने आईला का मारलं हे कारण तुम्हाला आश्चर्यचकित करेल. गुरुवारी राजकोटमधील सरकारी क्वार्टरमध्ये एका मुलाने आपल्या आईची हत्या केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.